नमस्कार मंडळी, मी तुमची Anchor Gauri Manbhas आणि आली आहे Nashik या ठिकाणी मान्सूनमध्ये. तर पावसात भिजते आहे, कोरडी होते, भिजते, कोरडी होते, असा माझा सिलसिला चालू. तर आता आम्ही गाडी हा उधर से गाडी पार्क करतोय आणि मी आलेली आहे ज्या ठिकाणावर, त्या ठिकाणाचं नाव आहे त्र्यंबकेश्वर. गाडी इकडे पार्क केली आहे आणि बॅगेचं खूपच ओझं होतं आमच्याकडे, तर बॅग पण आम्ही इथं ठेवतो आहे आणि मग आपण पुढे जाऊया. तीन साडेतीन तास लागणार आहे दर्शनाला. आणि माझ्यासोबत आलेली मुलगी खूप मागे राहिली आहे, म्हणून आता एवढ्या सगळ्या लोकांना मला जाऊ द्यावं लागणार आहे आणि इथंच थांबावं लागणार आहे. मला परत परत थंडी भरते कारण की सकाळपासूनच पावसात भिजतोय. आम्ही एका ठिकाणी गेलो होतो व्हिडिओ शूट करायला, पण तिथं ते बंद होऊन गेलं, आम्हाला परमिशन भेटली नाही, म्हणून मग आम्ही इथं आलो. पण थंडी काही जात नाही, गर्दी खूपच आहे,
गर्दी तर बघू शकता, खूप जास्त आहे.
खूप जास्त जास्त आणि जास्त आहे. आणि माझी हरवलेली मैत्रीण आली आता, तिनेच मोबाईल पकडलाय. आमच्या आजूबाजूला जे लोक आहेत ना ते तेलुगू आहे, तर त्यांना आपली भाषा कळत नाहीये, मराठी समजत नाही त्यांना. तर इथं तेलुगू लोक माझे फ्रेंड्स बनले. हा त्यांचा फोन आहे आणि ते मला माझी इन्स्टा I D मागतायत, तर ही माझी इन्स्टा I D मी त्यांना देते. बस. This is me. Hi.
नाम वरलक्ष्मी. उमा. उमा.
Uma.
हाँ.
Parvati ji का नाम है आपका?
हाँ, अरुणा. अरुणा.
अरुणा.
अरुणा. आश्रमा. आश्रमा.
आश्रमा. लक्ष्मी. लक्ष्मी.
लक्ष्मी.
अंधे अंधेरी, मुंबई. कुठं? सिल्लोड. एकटी आली आहे? तिकडनं पाहते का तू व्हिडिओ? कितवीला जाते? काय नाव आहे तुझं? माझं नाव माहिती ना तुला? गौरी.
Thank you. मोठा प्रवास आम्ही इथं केला आहे चालून चालून, तरी आमचा प्रवास संपलेला नाही आणि रस्त्यात आम्ही आमच्या कपाळाला हे लावलंय. ते कसं दिसतंय कमेंट करून सांगा. आम्ही इथं लाईनीत लागलो होतो साडेचार वाजेला आणि आता वाजले साडेसहा,
सहा पं पचपन, सॉरी, पंचावन्न.
म्हणजे सात वाजायला पाच मिनिटं कमी आहे, सहा पंचावन्न. आणि इथे ना बसायला छान जागा आहे. जर चालून चालून तुम्ही थकले किंवा वेळ आहे तर तुम्ही खाली बसू शकता. पण आमच्यासोबत असं होतं की आम्ही जेव्हा बसायला जातो ना तेव्हा लोक चालायला लागताय, म्हणून आम्ही आता बसत नाही, उभेच राहतो.
ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय।
तर अशा प्रकारे Nashik चं एक स्थळ आपण कव्हर केलंय, ते म्हणजे त्र्यंबकेश्वर. वातावरण खूप छान आहे, रिमझिम असा पाऊस चालूच आहे, सकाळपासूनच चालू होता, आता वारा सुटला आहे. तर हे केसांवरनं तुम्हाला समजतच असेल. दर्शन घेऊन आपण बाहेर आलोय.
ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय।